आपल्याबरोबर या गावचे प्रथम नागरिक, सर तुमचं नाव काय?
मी नवनाथ देशमाने, माझ्या मिसेस सरपंच आहे उज्ज्वला देशमाने.
Okay okay.
तर
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या काही दिवसामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडीच्या जास्त जागा येतील या महायुतीच्या जागा जास्त येतील किंवा कुणाचं काम चांगलं होतं नाही?
सर आता कसं आहे, सर्वसामान्य माणसांपर्यंत तुम्ही आलात, प्रथम तुमचं गावच्या वतीने मी स्वागत करतो. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आत्ताच्या ह्या लगेच सांगितल्या एकतीस जानेवारीच्या हा पंधरा डिसेंबरपर्यंत आहे.
डिसेंबरमध्ये आहे, पंधरा डिसेंबरपर्यंत
तर सर असं आहे, आता महाविकास आघाडी आणि महायुती, तर महायुतीचं पण आता सरकार आहे. शेवटी निवडणूक आयोगाने जो काही निर्णय घेईल तो सर्वांना मान्यच असतो, परंतु जो मत मतदार यादींचा जो घोळ आहे तो पूर्ण झालेला नाही.
तो अजून पूर्ण झालेला नाही,
तो जर पूर्ण झाला, व्यवस्थित त्याचं निरसन झालं, तर कदाचित असं हे आहे की महाविकास आघाडीला यश मिळू शकतं.
होऊ शकतो.
आणि आता महाविकास आघाडीला आपल्याला विधानसभेला थोडंसं कमी सीटा मिळालेत, तर त्याच्यावरून अंदाज आहे की आता जे सरकार आहे, जे आज चालू सरकार आहे, विविध योजना देत आहे, शासनापर्यंत सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत जातात, परंतु तो योजना नुसत्या राबवल्या जातात, त्याचं लाभ आउटपुट काहीच नाही.
आउटपुट काय नाही.
तर यावेळेस थोडासा बदल होण्याची शक्यता आहे.
आपले या तालुक्याचे चाळीस वर्ष आमदार राहिलेले आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये या संगमनेर तालुक्याला एका उंचीवर नेऊन ठेवणारे बाळासाहेब थोरात यांचं काम सहकार क्षेत्रामध्ये, बँकिंग क्षेत्रामध्ये, सर्वच क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, या संदर्भात त्यांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
नक्कीच सर, चांगलंच काम आहे. ठीक आहे, त्यांचा पराभव झाला, ते तो गौण विषय, हार जीत ही चालूच असते, तो लोकांनी केलेलं संविधानात जे लिहून दिलं तो त्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु चाळीस वर्ष असो किंवा त्याच्या आधीचा कालावधी असो, ब स आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांचा कालावधी असो, त्या काळात संघर्ष झालेला आहे खूप, आणि थोरात साहेबांनी सुद्धा संघर्ष केलेला आहे. आणि आजही ते सत्ता नसताना त्यांच्या परीनं जे काय करता येईल शेतकऱ्यांसाठी ते करतात. ते समजा कांद्याचा भाव वाढण्यासाठी असेल, काही रस्त्यांची डागडुगी असेल, कुठं काही मुरुम टाकायचं असेल, काही करायचं असेल, तर ती यंत्रणा ते राबतात, देतात. आता पाटाचं प निळवंडे पाटाचं पाणी त्यांनी गावागावात पोचवलं चारीद्वारे, का साखर कारखान्याच्या मार्फत काही यंत्रणा देऊन केलं, तर त्यांचं काम जे चालू आहे ते चालूच राहणार आहे, परंतु त्यांचा संघर्ष हा जारी राहील.
जारी राहील.
आणि तो त्याच्या मागच्या काळात सुद्धा त्यांनी जो संघर्ष केला तो सुद्धा आठवणीत सगळ्यांच्या आहे. आजही आम्ही सर्व युवक त्यांच्या पाठीमागं आहेच आहे, परंतु त्यांचा पराभव झाला तरी त्यांच्या पाठीमागं आहेच आहे. परंतु त्यांचं जे काम आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे, ते काही स्मरणात राहीन काय मासे आठवणीत. जरी आता कुणी सत्ताधारी जरी बदल जरी झाला त्यांनाही ती संधी तसं काम करण्याची त्यांच्यासारखं, त्यांचंसुद्धा आम्ही स्वागतच करतोय आजही बी. आणि शेवटी ते तालुक्याचे आमदार आहेत आत्ता खताळ साहेब, तर त्यांनी जनसामान्यांपर्यंत ते पोहोचण्याचा प्रयत्न करतात, पोहोचतात. आणि त्यांनी पण जसं थोरात साहेबांनी काम केलं किंवा त्यांच्यापेक्षा चांगलं काम कसं करता येईल असं त्यांनी करावं असं आम्हाला वाटतं. त्यांनी लोकांची कामं करावी, सर्वसामान्यांची कामं करावी. त्यांनी इथून मागं काय झालं काय नाही, पण तुम्हाला संधी भेटलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं असं.
त्या संधीचं सोन. आम्ही आता तालुक्यामध्ये फिरतोय, बहुतेक ठिकाणी अकोला तुमच्या विधानसभेला जोडलेला आहे, तिकडे शिर्डी तुमच्या विधानसभेला जोडलेला आहे. असं काय वाटतंय का की बाळासाहेब थोरात एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून महाविकास आघाडीतर्फे त्यांचा आरसा पुढे येत होता आणि अचानक विधानसभेमध्ये त्यांना पराभव करण्यासाठी मोठं षडयंत्र रचण्यात आलं किंवा त्या पद्धतीच्या काही ज्या गोष्टी आहेत राजकीय त्या गोष्टी वापरल्या गेलेल्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच सर, आता निलेश लंकेंचा विजय हाही थोरात साहेबांना थोडंसं कुठंतरी त्यांचा पराभव होण्याशी संबंध येतो. आणि लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजनेमुळं सर्व महिला भगिनी ह्या सरकारच्या पाठीमागे राहिल्या आणि त्या योजनेचा शंभर टक्के लाभ झालेला आहे. आता जे क
लाभ होण्यापेक्षा आता जे काही K Y C K Y C K Y C यातनं महिलांना बा बाजूला केलं जाते आणि ही काही दिवसांनी किती जरी सरकार बोलत असेल महायुतीचं की ही स्कीम आम्ही कंटिन्यू चालू ठेवू, परंतु त्यांच्या ज्या काही क्युरीज आहेत किंवा ज्या काही के वाय सीचं जे काही फॉर्मॅट आहे त्याच्यामधनं असंख्य महिला ज्या महिलांना गरज होती त्या महिलांना सुद्धा बाजूला करण्यात आलं असं तुम्हाला वाटतं काय?
नाही आता सर आता तर के वाय सीचं त्यांनी लगेच केलेलं नाही. जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था होत नाही त्यापर तोपर्यंत ते कुठलेही के वाय सी न करता आता सरसगट सप्टेंबरचा हप्ता ते देणार आहे असं आपल्याच माध्यमातून आम्हाला कळतं आहे. जर के वाय सी करून जर महिला बाद होत असेल तर माझं तर म्हणणं आहे तुम्ही लाडकी बहीण योजना समजा देताय, परंतु ज्या महिला पन्नास साठच्या पुढं आहेत, साठ पासष्टच्या वयाच्या, सत्तर पंच्याहत्तरच्या ज्या महिला आहेत त्यांना खरं त्याचा लाभ भेटायला पाहिजे. कारण एक विशिष्ट वय झाल्यानंतर घरातली मुलं किंवा कुणी पाहुणे त्या वृद्धाकडं पाहत नाही. आता आमच्या गावामध्ये सगळं वृद्धा ज्या महिला आहे त्या बोलतात सुनाला पैसे आहे त्या मला यायला पाहिजे, मला गोळ्यांनाच पैसे नाही. तर माझं मत असं वैयक्तिक आहे का त्या त्या ज्या वृद्ध महिला आहे त्यांना संजय निराधार गांधी योजनेच्या चालू आहे काहींना, परंतु त्याचे पैसे त्यांना वेळेत येत नाही. जसे लाडक्या बहिणीचे दर महिन्याला पैसे पडतात तसे संजय निराधार योजनेचे पाचशे रुपये येतात, हजार रुपये येतात, ते कमी होतात. आणि लाडक्या बहिणीचं जे के वाय सी करून जे काही बंद होणार आहे श शंभर टक्के त्याची शहानिशा करूनच ते लाडक्या बहिणीचे पैसे दिले पाहिजे. मी तर या मताचा आहे.
आपल्या विभागाचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून साखर कारखाना असतील, बँकिंग असेल किंवा सहकार क्षेत्रामधनं तुमच्या तालुक्यातील नवयुवकांना, स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या गेल्या दिल्या गेल्यात का?
हा याच्या आधी सर दिलेलं आहे. आजही आमच्या गावामध्ये जवळजवळ चौतीस पस्तीस कामगार तिथं काम करतात.
आणि शंभर टक्के नोकरी मेळावा झालेला आहे मागं. आणि ज्या काही बँका आहेत, कारखाना आहे, त्याच्यामध्ये आहे युवकांना पण संधी आहे आणि नोकऱ्या पण दिलेल्या आहेत. ज्याला दिलं आहे त्याला दिलंच म्हणायला पाहिजे.
बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाचं तुम्हाला मुख्य कारण किंवा ज्या गोष्टी त्यांनी एवढं या ठिकाणच्या या तालुक्याला वैभवापर्यंत पोच केलं, परंतु त्यांचा तो दारुमय पराभव हा एक अनपेक्षित पराभव आहे, लोक अजून बी मान्य करतात की नाही?
नाही, अजून पण मान्य नाही. आम्ही पण काही कामानिमित्त ग्रामपंचायतचं असो, आमचं व्यवसायाचं काम असो, आम्ही जर बाहेर गेलो तर चर्चा झाली कुठले तुम्ही संगमनेर तालुक्याचे, अरे ते साहेबांचा पराभव आम्हाला खरंच आम्हालाही विश्वास बसत नाही. पण त्याला त्या पराभवाला पराभव होण्याचे अनेक कारणं आहेत. तांत्रिकदृष्ट्या आहेत, ई व्ही एमचं काही असू शकतं, त्यानंतर जे गावागावात गटबाजी आहेत त्याचाही चांगला परिणाम आहे. साहेबांचेच समजा दोन गटाचे कार्यकर्ते गावात आहेत आणि थोडंसं फटका बसला आणि गाफील म्हणण्याचा उद्देश जो आहे गाफील राहिलं बा.
त्याचा फटका बसला.
आणि साहेबांनी महाराष्ट्रात जास्त लक्ष दिलं, तालुक्यात थोडं कमी लक्ष दिलं. एक दोन सभा साहेबांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या जाणता मैदान असेल, नवीन गुरुवार कुठेतरी घ्यायला पाहिजे होत्या, युवकांच्या असो कोणाच्या असो, त्या झाल्या नाही. का झाले नाही का साय गावागावात जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भरोश्यावरती सगळे साहेब होते, आम्ही सगळे होतो आणि इतरही कार्यकर्ते होते. परंतु कार्यकर्त्यांचं पण हां नाही, कार्यकर्त्यांनी काम केलं, काम करायबाबत असं काही नाही काम नाही केलं, परंतु जे सर्वसामान्यपर्यंत जाऊन व करायला पाहिजे होतं किंवा जे पूर्ण याच्या आधी पाच वर्षात, दहा वर्षात, चाळीस वर्षात जे कार्यकर्त्यांनी काम केलं ते ह्या पाच वर्षात केलं नाही किंवा ह्या निवडणुकीला ते केलं नाही.
म्हणजे जे दोन नंबरची फळी आहे त्या फळीने जास्तीत जास्त धोका दिला,
का केलं नाही? का गाफीलपणा थोडंसं बा येणार जे साहेब लाख मत आणि कॉन्फिडन्स, आणि त्याच्यामध्ये तो पराभव झाला असं वाटतं.
कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स.
आता आम्ही गाव पातळीवरती अभ्यास करतो साहेब. तरुण युवक जे आहेत, तरुण युवकांपर्यंत काही गोष्टी जात नाही किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही. त्याच्यासाठी आता सुधारणा थोरात साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. प्रशिक्षण देणं असेल किंवा नोकरीविषयक असेल तर ते सुधारणा त्याच्यात होणार आहे. परंतु थोडंसं गाव पातळीवरती कार्यकर्त्यांनी पण थोडंसं मुलांना हा पाठीमागं आहे आजही आहे.
साहेबांची फौज पाठीमागं आहे. शेवटला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, या पुढील निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडी किंवा आपल्या बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या पॅनलला पॅनलच्या बाबतीत आणि किती जागा, किती मतं, किती गट आणि जिल्हा परिषद गट आणि गण तुमच्या ताब्यात येऊ शकतो?
आता सर उमेदवार सोडता असं पठार भागातली थोडीशी शंका आहे, त्या भागात महायुतीला यश मिळू शकतं पठार भागामध्ये. परंतु धांदरफळ असेल, राजापूर असेल, आमचं संगमनेर खुर्द असेल, हा या गटामध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीला यश चांगलं राहील. पंचायत समितीला गण आणि साहेबांच्या बाबतीत सर असं आहे की साहेबांना आजही सर्व लोक मानतात, विरोधकसुद्धा साहेबांना मागतात.
साहेबांच्या बाबतीत शेवटचं मत.
फक्त आता अ, म्हणणं काय आहे का, साहेबांचा जो पक्ष आहे काँग्रेस पक्ष, तर त्या काँग्रेस पक्षाचं काम जे आहे ते आता सर्व काही थोडंसं असं मीडियाद्वारे थोडंसं विस्कळीत होतं आहे, परंतु साहेबांचं काम एकदम चांगलं आहे आणि साहेबांचा स्वभावसुद्धा चांगला आहे. परंतु आता थोडंसं अ, पक्षावरती काही लोक नाराज आहेत काँग्रेस पक्षावरती. आणि साहेबांनी चाळीस पन्नास वर्ष म्हणजे त्यांच्या अ, वडिलांपासून आदरणीय तीर्थरूप थोरात अ, भाऊसाहेब थोरातांच्या काळापासून काँग्रेस पक्षाने हे सगळं आम्हाला उभं करून दिलेलं आहे. आणि थोड्यासाठी पक्ष बदल करणं किंवा हे करणं ते अ, असं उ- उचित वाटत नाही. पण थोरात साहेब खरंच साहेब आहेत, देव माणूस आहेत.
अ, धन्यवाद.